हे कोणत्या वयात आपण करू शकतो? म्हणजे काही मर्यादा आहे का त्याच्यासाठी?
ओके, सो डेंटल इम्प्लांट्सला कुठलीही एज लिमिट नाही, परंतु there is one certain criteria which is formation of bone. तुमचा जबडा जेव्हा फॉर्मेटिव्ह फेजमध्ये आहे, ग्रोथ फेजमध्ये आहे, तेव्हा it is not indicated. So basically it says when your growth is completely done, completed, तो फेज जेव्हा तुम्ही पोचाल, after that you can consider dental implant. So for females it is recommended की 17ला त्यांची ग्रोथ स्टॉप होते.
Right.
Okay, skeletal growth I am talking about. आणि मेल्समध्ये 18 to 19मध्ये ग्रोथ स्टॉप होते. सो जेव्हा तुमचा तो फेज येतो की तुमची स्केलेटल ग्रोथ किंवा जबड्याची ग्रोथ कंप्लीट झाली असते, त्यानंतर मग तुम्ही इम्प्लांट्स कन्सिडर करू शकता. And there is no upper limit to implants. म्हणजे तुम्ही जर मला विचारलात की कुठल्या वयापर्यंत, 90च्या नंतर, 80च्या नंतर इम्प्लांट्स करू शकतो का नाही, it doesn't depend on that.
बरोबर.
It depends तुमची तीन फॅक्टर्स: हाडाची अवेलेबिलिटी, मेडिकल कंडिशन आणि मेंटल रेडीनेस.
okay. हां. Right, right.
So हाडाची कंडिशन आपल्याला पाहता येते X-rays through, scans through. Mental रेडीनेसची गोष्ट असते, that is completely the patient's control. Psychological जे आहे की मला, you've seen patients who at 60 will tell me की आता जाऊ दे ना, किती वर्ष जगायचं अजून.
अरे!
And at 60 you will see patient who's like, नाही, मला 100पर्यंत जगायचं आहे. So motivation is a factor which is very important. And third factor is your, जेव्हा आपण इम्प्लांट्सबद्दल बोलतो, you have to consider the costing.
बरोबर. हं, हं.
आर्थिक परिस्थिती पण पाहून आपल्याला ती बघावी लागते की इम्प्लांट्स करायचे का नाही करायचे.